नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन संस्थांच्या जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही संस्था अल्पसंख्याक मान्यता प्राप्त आहेत. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारची पदे आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था नागपूर ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. या संस्थेअंतर्गत संचालित शाळेत संच मान्यतेनुसार शिक्षण विभागाने खालील शंभर टक्के अनुदानित मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षकांची पदे मंजूर केली आहेत. त्यानुसार रिक्त असलेल्या पदावर खालील नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेच्या अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ज्योतिबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, हसनबाग रोड, पाण्याच्या टाकीजवळ, नागपूर या पत्त्यावर अर्ज मागविण्यात येत आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या शाळेचे नाव आहे भगवती गर्ल्स प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. वेतनश्रेणी व मानधन शासन नियमाप्रमाणे असणार आहे. रिक्त पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग एक ते चार करिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता H S C D Ed तसेच सी टी ए टी आणि टी ए टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. यांची दुसरी शाखा पल्लवी प्राथमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. वेतनश्रेणी व मानधन शासन नियमाप्रमाणे असणार आहे. रिक्त पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग एक ते पाच करिता. यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता H S C D Ed तसेच सी टी ए टी किंवा टी ए टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण पदोन्नतीमुळे रिक्त झालेले. यांची तिसरी शाखा ज्योतिबा माध्यमिक विद्यालय, न्यू नंदनवन, नागपूर. या पदासाठी वेतन श्रेणी शासन नियमाप्रमाणे असणार आहे. रिक्त पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग पाचवीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता H S C D Ed तसेच सी टी ए टी किंवा टी ए टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पद रिक्त होण्याचे कारण संच मान्यतेनुसार. टीप दिलेली आहे.
संस्थेला अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे संस्थेअंतर्गत शाळेतील सर्व नियुक्ती खुल्या प्रवर्गातून करण्यात येत आहे. ही जाहिरात सचिव, लोकमान्य टिळक जनकल्याण शिक्षण संस्था, नागपूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. चंद्रमणी बौद्ध विहार समिती, आमगाव, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. अल्पसंख्याक धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था, सरकारमान्य, शंभर टक्के अनुदानित. एक, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळा अन्वये. दोन, अल्पसंख्याक विभाग, अल्पसंख्याक मान्यता प्राप्त. तीन, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद गोंदिया यांच्याकडून प्राप्त अंतिम संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसनुसार खालील रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या शाळेचे नाव आहे अमृताबाई इंदिराबेन पटेल विद्यालय, रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवी करिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C B Ed आणि टी ई टी तसेच सी टी ए टी परीक्षा उत्तीर्ण. विषय आहे गणित आणि विज्ञान. या पदासाठी सोळा हजार इतके मानधन असणार आहे. पदाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. या पदासाठी वेतन श्रेणी सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. आरक्षण: संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वयोमर्यादा शासन नियमानुसार. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावी करिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड. विषय आहे सामाजिक शास्त्र. पदाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित. या पदाला अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. आरक्षण: संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वयोमर्यादा शासन नियमानुसार.
या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड, विषय आहे हिंदी आणि इंग्रजी. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदाला अठरा हजार इतके मानधन आहे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. वयोमर्यादा शासन नियमानुसार. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C B Ed, विषय आहे गणित आणि विज्ञान. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदाला अठरा हजार इतके मानधन आहे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. तसेच हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे आणि या पदासाठी वयोमर्यादा शासन नियमानुसार राहणार आहे. यांची दुसरी शाखा मिलिंद विद्यालय गोरठा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया येथे रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड आणि टी ई टी तसेच सी टी ए टी परीक्षा उत्तीर्ण. विषय आहे मराठी आणि इंग्रजी. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदाला सोळा हजार इतके मानधन आहे. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे आणि या पदासाठी वयोमर्यादा शासन नियमानुसार असणार आहे. यांची तिसरी शाखा डॉक्टर आंबेडकर हायस्कूल, सरकार टोला, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया या ठिकाणी रिक्त असलेले पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड आणि टी ए टी तसेच सी टी ए टी परीक्षा उत्तीर्ण. विषय आहे मराठी आणि इंग्रजी. हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या पदाला मानधन सोळा हजार इतके आहे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले आहे आणि या पदासाठी शासन नियमानुसार वयोमर्यादा असणार आहे. टीप दिलेली आहे. उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी स्वखर्चाने प्रमाणित मूळ कागदपत्रांसह कार्यालयात दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस वेळ सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. प्रत्यक्ष मुलाखतीचे स्थळ अमृताबाई इंदिराबेन पटेल विद्यालय, रिसामा, तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव, शाळा समन्वय समिती, चंद्रमणी बौद्ध विहार समिती, आमगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.